राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नाशिक जनकल्याण समिती संचालित जनकल्याण रक्तकेंद्र व कंटोन्मेंट रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन तसेच महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त आणि भाजपाचे नाशिक जिल्हा सरचिटणीस व कंटोन्मेंट बोर्ड नामनिर्देशन सदस्य सचिन ठाकरे यांच्या माध्यमातून हे रक्तदान शिबिर घेण्यात आले. याप्रसंगी देवळाली कॅम्प कंटोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी यांच्या हस्ते फीत कापून आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून श्रीफळ फोडून रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी देवळाली रोटरी क्लबचे अध्यक्ष मुरली राघवान, संध्या राघवान, नाशिक भारतीय जनता पार्टी माजी सैनिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष दिनकर पवार, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तानाजी करंजकर, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा मीना पाटील, निवेदिता अथनी, सुनीता आडके, कंटोन्मेंट बोर्ड माजी नगरसेविका कावेरी कासार, भाजपाचे देवळाली भगूर मंडल अध्यक्ष प्रसाद आडके, चंद्रकांत गोडसे, विजय तिवारी, रतन कासार, भाजपाच्या देवळाली कॅम्प शहराध्यक्ष छाया हाबडे, सुरेखा कुलथे, लक्ष्मी वटारे, कंटोन्मेंट रुग्णालयाचे डॉक्टर मनीषा होनराव, देवी लखमियानी, डॉक्टर शाहू पाटील, डॉक्टर नरेश दौलतदानी, डॉक्टर चंद्रकांत बावस्कर यांच्यासह कंटोन्मेंट बोर्ड कार्यालयीन अधीक्षक विवेक बंड, आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता, मिलिंद जोशी, राजेश स्वामी, तानाजी लबडे, तुषार बोडखे, संजय हाबडे, ॲडव्होकेट अशोक आडके, सुरेश कदम, बाबूशेठ कृष्णानी, विलास धुरजड, जेम्स बर्नार्ड, माणिकराव गोडसे, पप्पू शिरोळे, आमोद शहाणे, रतन पाळदे, चंद्रकांत जाधव, संतोष पवार आदींसह आजी माजी लष्कर सैनिक, रोटरी क्लबचे सदस्य, अन्नाज टेम्पल हिल ग्रुप, देवळाली कॅम्प परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान शिबिर प्रसंगी देवळालीतील आजी माजी लष्कर जवानांसह नागरिकांनी दीडशे बाटल्या रक्त संकलित केले. रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी निलेश बंगाली, सतीश कांडेकर, जीवन गायकवाड, मुकुंद शंकपाल, अरुण गव्हाणे, संदीप ठाकरे, नागेश देवाडिगा, राजू पगारे, शरद गोडसे, निवृत्ती कोठुळे, अजय धवण, रोहिदास सोनवणे, रामदास बोडके, प्रशांत सोमुंशी, अरुण भंडारी, सुधीर कांडेकर, सोमनाथ कडभाणे, बंटी पगारे, अभिषेक लोंढे, सागर जाधव आदी प्रयत्नशील होते. Bharat Chavan, B B S news, Deolali camp, Nashik.
Hello, थोड़ा आपका लिस्ट में से दिक्कत है, जरा देख लो. नहीं ये ऐक ना बेटा, ये जो काम कर रहे हैं.
पंद्रह U S ninety seven. जय रतनला धरू. लेकिन अपनी तरीके से करेंगे. और आपने देखा कि पिछले दिनों में सात तारीख को शाम को, रात को जो हमला हुआ है, पाकिस्तान के सारे एयरबेस, आतंकवादी एयरबेस जो मिटाए गए हैं, ये तो छोटा सा एक ट्रेलर था, जैसा कल हमारे रक्षा मंत्री जी ने बताया. लेकिन एक संघ भारत हमको इस बार देखने को मिला. इस मामले में कठोर कार्रवाई की अपेक्षा हर जन जन की थी और वो मोदी जी और हमारे सारे सेना प्रमुखों ने करके दिखाया, विशेष करके नौदल सेना, हमारी थल सेना और हमारी वायु सेना. और इन जवानों का शौर्य, इन जवानों की कटिबद्धता, इन जवानों का जो काम करने का तरीका, एक भी हमारा कोई शहीद नहीं होते हुए जो कार्रवाई की है और साधारण पाँच सौ के ऊपर दहशतवादी जो पाकिस्तान में अपना सहारा लेके गलत कार्रवाई करते हैं, उनको ख़त्म करने का काम इन्होंने किया. तो इनके पीछे हमारा देश खड़ा है, हमारे सारे प्रांत के लोग खड़े हैं, हर जाति हर धर्म का लोग इसके पीछे खड़े हैं और हम आपको सपोर्ट करते हैं. ये दिखाने के लिए आज हमारे पालक मंत्री गिरीश भाऊजी महाजन, इनका आज जन्मदिन है, उसका सिर्फ एक निमित्त है, लेकिन ये किधर तभी कृतज्ञता हमारे सैनिकों के खिलाफ, हमारे तरफ हमारा सबका होना चाहिए, हर भारतीय का होना चाहिए. इसके लिए छोटा सा हमने आज ये इधर उपक्रम रखा है. रक्तदान शिविर वो चीज़ है कि ये सबसे पवित्र दान है. आज ह्यूमैनिटेरियन ग्राउंड्स पे अगर देखा जाए तो रक्तदान शिविर की बहुत ज़रूरत है, हमेशा हर पग पग पे होती है. और भारतीय शौर्यों के जैसे ये हमारे पूरे आर्मी पर्सनल्स हैं, ये जो हमेशा हमेशा अपना रक्त इस देश के लिए बहा देते हैं, अपने देश के लिए शहीद होते हैं, उनके लिए ये प्रतीक ये रक्तदान शिविर आज का रखा गया है. आप भारी संख्या में रोटरी क्लब हो, सारे अन्नास टेम्पल ग्रुप हो, इनर व्हील क्लब हो, कैंटोनमेंट बोर्ड के सारे कर्मचारी हो, हमारे school S V K T college के और हमारे कैंटोनमेंट स्कूल के सब हमारे टीचर्सगण हो, जितने भी संगठन है, जितने हमारे वर्कर्स हैं, जितने हमारे साथी हैं, आप सब लोगों ने इसमें शुरुआत के लिए इतना अच्छा योगदान दिया। मैं तहे दिल से आपका सबका इधर स्वागत भी करता हूं और आपके सबके आभार भी व्यक्त करता हूं। आप सब लोगों ने इस मोटिवेशन जो उपक्रम है, इसमें और दोपहर तक आप सब लोगों ने इधर इसमें अपना सहभाग लगाइए और ज़्यादा में ज़्यादा रक्तदान करके हमारे सैनिकों का आत्मबल और मनोधैर्य बढ़ाने का काम कीजिए। धन्यवाद।
ने बताया कि ऑपरेशन सिंदूर की सफलता के बाद में ये रक्तदान शिविर का आयोजन किया जा रहा है। रक्तदान जिसको बोलते हैं कि सबसे एक निस्वार्थ सेवा है। कहते हैं कि तीन यूनिट अगर ब्लड आप देते हैं तो एक व्यक्ति की जान बचाई जा सकती है। तो मैं इसलिए आप लोगों से, इन्होंने काफ़ी कुछ कह दिया है, तो मैं आप सबसे निवेदन करूंगा कि इसमें ज़्यादा से ज़्यादा संख्या में भाग लें और इस कैंपेन को सफल बनाएं। इसमें जितने भी ऑर्गेनाइजर्स हैं, कैंटोनमेंट बोर्ड हॉस्पिटल, सचिन ठाकरे जी और रोटरी क्लब और भी जो अदर एजेंसीज इसके साथ जुड़ी हुई हैं, मैं उन सभी को बधाई दूंगा, साधुवाद दूंगा कि उन्होंने इतना अच्छा एक इनिशिएटिव स्टार्ट किया है। धन्यवाद।
आज कैंटोनमेंट बोर्ड के उपाध्यक्ष माननीय सचिन भाऊ ठाकरे, इन्होंने जो उपक्रम हाथ में लिया है कि सैनिकों के लिए ब्लड दान, रक्तदान सर्वश्रेष्ठ दान। मित्र हो, भारतीय सेना आगे फ्रंट में लड़ती है। जब सेना फ्रंट में लड़ती है मगर उनको पीछे से कोई मनोबल बढ़ाने वाला चाहिए, जैसे कि हमारे माननीय प्रधानमंत्री लड़ाई के बाद हर मोर्चे पर जा रहे, हर एयरपोर्ट में जा रहे। उससे क्या होता है, हमारे सैनिकों का मनोबल सौ गुना ज़्यादा बढ़ जाता है कि हमारे पीछे हमारे परिवार की देखभाल करने वाला कोई है, हमारे पीछे पूरा राष्ट्र खड़ा है। एक सौ चालीस करोड़ आदमी जब हमारे पीछे खड़ा होता है तो हमारी भारतीय सेना का मनोबल सौ गुना ज़्यादा बढ़ जाता है और हमें किसी चीज़ की फिक्र नहीं होती कि हम रहे ना रहे, हमारे पीछे हमारा देश है। हमारा देश हमारे परिवार की देखभाल करने के लिए, सेवा करने के लिए है। इसलिए हम कोई भी परकीय आक्रमण रहो, हम उससे पीछे नहीं हटेंगे कभी भी। उसको हमारी भारतीय सेना हो, माजी।
नमस्कार. कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटलच्या वतीने आप उपस्थित सगळ्यांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज माननीय श्री जलसंपदा मंत्री अ, आणि ना नाशिकचे पालकमंत्री श्री गिरीश गिरीश भाऊ महाजन यांचा अ, वाढदिवस आहे. या प्रोग्रामच्या वतीने आपण त्यांना वा- जन- जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊया. आज अ, मा- जो पहलगामवर जो भ्याड हल्ला झाला आणि अनेक स्त्रियांचं कुंकू पुसलं गेलं, त्या निष्पाप अ, स्त्रियांचे कुंकू पुसलं गेलं आणि त्याच्या विरुद्ध म्हणून अ, मोदी साहेबांनी जे ऑपरेशन सिंदूर अ, राबवलं.
आम्हा सर्व भारतीयांना त्याचा खूप खूप अभिमान आहे. भारतातील प्रत्येक स्त्रीचं सिंदूर या आपल्या कार्यासाठी आपण वाहून दिलेलं आहोत, वाहून दिलेलं आहे. आणि आपण आपण सगळ्या सैनिकांना सांगूयात की तुमच्या प्रत्येकाच्या स्त्रीमागे आम्ही सर्वजण मोठ्या हिरिरीने उभे आहोत आणि त्याचंच प्रतीक म्हणून हे रक्तदान शिबिर की आपल्या भारताची एकसंघता आणि आपण सगळ्यांच्या सर्व सैनिकांच्या आणि याच्या पाठीशी आहोत. आम्ही सर्वजण भारताच्या पाठीशी आहोत आणि गरज पडल्यास आम्ही आमचं रक्त द्यायलाही कमी करणार नाही आहोत, हे दाखवण्यासाठी हा उपक्रम आपण करतो आहे. मी सर्व आयोजकांचं, सचिन भाऊ ठाकरे सरांचं सर्व अभिन अभिनंदन अभिनंदन करते आणि आभार मानते की हा मोठा उप उपक्रम त्यांनी इथे घेतला. धन्यवाद.
सुरू कर. नमस्कार. आज कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल आणि कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल कॅन्टोन्मेंटचे उपाध्यक्ष सचिन भाऊ ठाकरे आणि या ठिकाणी आपल्या देशावर पहलगाम इथे जे अचानक संकट उभारलेलं आहे, पाकिस्तानी पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो अतिरेक्यांनी जो हल्ला केलेला आहे, त्यामध्ये आपल्या देशाचे सव्वीस जण शहीद झाले आणि त्यानंतर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताने देखील पाकिस्तानचे दहशतवादी जे काही अड्डे होते त्याच्यावर जो काही यशस्वी हल्ला केलेला आहे, त्यामुळे भारताला चांगलाच प्रकारचा विजय मिळालेला आहे. पण या सर्व हल्ल्यामध्ये आपले भारतीय सैनिक सुद्धा खूप जखमी झालेले आहेत, काही शहीद झालेले आहेत. आणि म्हणून आपलं भारतीयांचं जरी आपण सीमेवर लढत नसलो तरी त्यांना एक मदतीचा हात म्हणून रक्तदान करणं, कारण रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, त्यामुळे अनेक लोकांचा जीव वाचू शकतो, अनेक शहीदांचा जीव वाचू शकतो जे काही जखमी झालेले आहेत. आणि म्हणून हे भव्य रक्तदान शिबिर माननीय श्री गिरीश गिरीश भाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त एक औचित्य साधून वाढदिवस साजरा न करता या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलचे या ठिकाणी सर्व अधिकारी, होनराव मॅडम, आमच्या देवळाली महाविद्यालयाच्या प्राचार्य, सर्व स्टाफ, रोटरी क्लबचे अध्यक्ष मुरली आणि इनरव्हीलचे सर्व सदस्य यांचा यामध्ये सहभाग आहे. त्याचप्रमाणे देवळाली परिसरातील टेम्पल हिल वगैरेचे जे काही सर्व कार्यकारी मंडळ आहे आणि या ठिकाणी डॉक्टर्स यांनी व्हॉलेंटरी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतला आहे. देवळालीचे सर्व नागरिक या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हा रक्तदान शिबिर हे या ठिकाणी यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व नागरिकांचा सहभाग लाभलेला असल्यामुळे या कार्यक्रमाचं आयोजन जे काही सचिन भाऊ ठाकरेंनी केलेलं आहे ते नक्कीच यशस्वी होईल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय आमचे मार्गदर्शक गिरीश भाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त सचिन भाऊ ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जे रक्तदान शिबिर देवळाली कॅम्प शहरामध्ये आयोजित केलेलं आहे आणि त्यांना रक्तदान शिबिर आयोजित करून जे काही ब्लड इथं जमा होणार आहे, रक्त जे जमा होणार आहे, ते निश्चितपणे देशाच्या या जवानांनी सिंदूर म्हणून आपण जे काही पाकिस्तान विरोधात सैनिकांनी जे युद्ध केलं, त्याचप्रमाणे तेथील पेहला पेहलगाममध्ये ज्या हादसा झाला आणि आपले काही लोक मारले गेले, तर त्यांच्या कुटुंबियांना मदत, सैनिकांना मदत म्हणून हे रक्तदान शिबिर स- सचिन भाऊने आयोजित केलेलं आहे. निश्चितपणे इथं आपल्या देवळाली कॅम्प शहरामध्ये भरपूर असे सैनिक राहतात. सैनिकही इथं येऊन स्वतःहून रक्तदान क- करत आहे. सचिन भाऊचे मित्र, भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी येऊन रक्तदान करत आहे आणि हा जो उपक्रम सचिन भाऊने राबवला तो निश्चितपणे यो- योग्य आणि चांगला आहे. धन्यवाद.
आताच पहलगाममध्ये झालेल्या आतंकी हमल्याच्या या सर्व पार्श्वभूमीवर आपल्या जवानांनी, आपल्या एअरफोर्स असेल, नेव्ही असेल, आर्मी असेल, यांनी जो सिंदूर अ, हे जे उपक्रम राबविला आहे आणि त्यातून पाकिस्तानला त्यांनी धडा शिकवला आहे, त्याची एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, या सर्व जवानांना प्रोत्साहन मिळण्यासाठी आज देवळाली कॅम्प येथे माननीय सचिन भाऊ ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तसेच जलसंपदा मंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिर देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड हॉस्पिटलमध्ये अ, आयोजित केलं आहे. त्याबद्दल मी सचिन भाऊ ठाकरे आणि त्यांच्या सर्व टीमचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि असंच प्रोत्साहन त्यांनी आणि संपूर्ण समाजाने सुद्धा अ, आपल्या या सर्व आर्मीला, आपल्या या सर्व एअरफोर्सला, नेव्हीला नेहमी देत राहावं आणि ते सुद्धा आपल्यासाठी नेहमी सदैव आपल्यासाठी अ, सीमेवर तैनात असतात, म्हणून त्यांचाही मी मनापासून आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक.